नमस्कार, मी भालचंद्र होलम. आज आपण ॲडव्होकेट सतीश अ, बोंडवे जे आहेत, अ, अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे अ, ते सरचिटणीस आहेत आणि त्या ते काही गोष्टींचा आज खुलासा अशा प्रकारचा करणार आहेत की बहुजन विकास आघाडीच्या वतीने म्हणजे दिनांक बारा जूनला काही अ, विकास कामांची पूर्तता अ, करण्याचा एक अ, फलक अ, लागलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये अ, त्यांनी जी विकास कामांची मागणी केली होती महानगरपालिकेकडे की दोन हजार अठरापासून ती विकास कामाचा पाठपुरावा आजपर्यंत झाला नाही. परंतु अ, अ, सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमदार राजन नाईक यांच्या पाठपुरावामध्ये त्या विकास कामांची पूर्तता होणार आहे आणि त्या भाजपच्या वतीने ते विकास कामांचं भूमिपूजन जे आहे ते दिनांक तेरा जूनला ठेवलेलं आहे. आपण अ, बोंडवे सर काय सांगाल की काय विषय आहे आणि याविषयी आपण सविस्तर माहिती काय सांगाल लोकांना?
अ, थोडं तुम्ही तुम्हाला करेक्ट करतो. ॲक्च्युली भारतीय जनता पक्षाने चौदा जूनला सकाळी अकरा वाजता आपल्या सर्वांना माहिती आहे, आपले लाडके आमदार राजन नाईक साहेब यांच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. देवाशीष बिल्डिंगच्या इथून ते चंद्रेश शॉपिंग सेंटरपर्यंत सी सी गटर याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि या कार्यक्रमासाठी सर्व कार्यकर्ते मोठ्या जोशमध्ये आहेत. जनता सुद्धा नालासोपारा पश्चिममधले जोशमध्ये आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत आहे.
काय सांगाल की तुम्ही सांगता की बहुजन विकास आघाडीने या कामाची पहिल्यांदा पाठपुरावा केली होती पण त्याची पूर्तता नाही केली. ज्यावेळी आता भाजपची सत्ता असल्यामुळे अ, सतत पाठपुरावे छोट्या मोठ्या कामाचा आमदार अ, राजन आप्पा करत असतात आणि हे त्या माध्यमातून हे काम होत आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
वास्तविक आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की दोन हजार चौदा मध्ये शेवटचे नगरसेवक निवडून आले होते ते दोन हजार एकोणीस पर्यंत आणि त्या मध्यंतरी काळामध्ये वा-, सोशल मीडियाच्या माध्यमातून मला कळतंय की काही पत्र सोशल मीडियामध्ये ज्यावेळेला आम्ही उद्घाटनाचे पोस्टर्स आमचे टाकले त्यानंतर बहुजन विकास आघाडीकडून काही लेटर्स दाखवण्यात येतात आहे. त्या लेटर्सचा जर तुम्ही रेफरन्स बघितला तर चौदा नऊ दोन हजार पंधराला काहीतरी त्यांनी लेटर दिलं होतं एक नगरपालिकेला की सदर काम असं व्हावं म्हणून. पण आज दोन हजार पंचवीस आहे, या काळामध्ये दहा वर्ष हा मोठा कालखंड गेलेला आहे. त्याच्यामध्ये पाच वर्ष ते लोक स्वतः नगरसेवक होते या ठिकाणी आणि पाच वर्ष प्रशासक म्हणून काम करतात आहेत. मला आपल्याला आपल्या माध्यमातून एक प्रश्न विचारायचा आहे की जर एखादं काम तुम्हाला करायचं असेल तर त्याला तुम्हाला दहा दहा वर्ष लागतात आणि जर तुम्ही म्हणताय की ह्या ग-, गटराचं काम जे आहे, ह्या गटराच्या कामाची मंजुरी आहे किंवा या कामात गटराचे जे पाठपुरावा आहे हा तुम्ही केलेला आहे, मग तुम्हाला, अ, दोन हजार, अ, चोवीस मध्ये जनतेने का निवडून नाही दिलं?
तुम्ही जर सांगता आम्ही कामं करतोय, आम्ही कागदपत्र दिलेलं आहे, मग लोकांनी तुम्हाला का नाकारलं? आपण वास्तविक एक गोष्ट समजून घ्या की आपण जी कामं करायला पाहिजे होती ती कामं आपण केली नाहीत. तुमचे नगरसेवक असतील, तुमचे सभापती असतील, तुमचे जे काही कार्यकर्ते असतील, ह्यांनी कुठल्याही कामाला प्राधान्य दिलं नाही, त्याचा पाठपुरावा केला नाही. फक्त करायचं म्हणून काम कागदपत्र द्यायचे, पत्र द्यायचे, ही कामं आपण केली. आणि या कामाच्या कागदपत्राच्या जोरावर आज तुम्ही लोकांची दिशाभूल करताय की आम्ही काम केलं. वास्तविक एक गोष्ट समजून घ्या, आमदार निवडून आल्याच्या नंतर सहा महिन्याचा कालावधी लोटलाय. तुम्ही स्वतः अधिकाऱ्यांना विचारा, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारा, एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना विचारा, महावितरणाच्या अधिकाऱ्यांना विचारा, अन्यथा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारा, उपनिबंधकाच्या कार्यक्रम अधिकाऱ्यांना विचारा. सर्व अधिकारी आज अलर्ट मोडवरती आहेत. कारण वसईचे आमदार असतील काय किंवा नालासोपाऱ्याचे आमदार कधी आहेत, कधी बैठका लावतील, कधी आढावा घेतील, कधी पाठपुरावा करतील हे सांगता येत नाही. ही भीती आहे ना, ही भीती गेल्या सहा महिन्यात तयार झालेली आहे आणि त्याचंच फलित म्हणून आज जी काही विकास कामं आपल्याला पाहायला मिळतात ना, ती आज करतात आहेत. म्हणून आपण एक गोष्ट समजून घ्यायची, कोणी कितीही पत्र दाखवले किंवा काही दाखवले, जनतेला माहिती आहे की ही कामं कोण करतंय, विकास कामं का व्हायला लागलेली आहेत आणि जी सहा महिन्यामध्ये कामं आज आपले आमदार असतील, वसईचे आमदार असतील करतात आहेत ना, ही आजपर्यंत छत्तीस वर्षामध्ये वसई विरारमध्ये झाली नाही.
सर, म्हणजे आता अठ्ठावन्न मध्ये या कामाचं जे भूमिपूजन होणार आहे याचं खरं श्रेय कोणाला आहे, भाजपला की बहुजन विकास आघाडीला आहे?
बघा, आम्ही कुठल्याही प्रकारच्या श्रेयवादात जात नाही. भारतीय जनता पक्ष हे काम करणारा पक्ष आहे. आमचे आमदार असतील, आमचे कार्यकर्ते असतील, आमचे पदाधिकारी असतील, हे कधीही कुठल्याही प्रकारच्या श्रेयवादात पडत नाही. आम्ही फक्त पाठपुरावा करतो. आम्ही लोक आमच्याकडे आज कामं घेऊन येतात, लोक आम्हाला सांगतात आणि ती कामं आमच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या माध्यमातून आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ती मार्गी लावण्याचं काम आम्ही करतो. आम्हाला कुठल्याही श्रेयवादात पडायचं नाहीये. त्यामुळे आम्ही लोकांनाही आपल्या माध्यमातून सांगतो की विकास कामं काय असतील ती आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत, आम्हाला श्रेय नको.
सर, पावसाचे दिवस आहेत, पाऊस सक्रिय या पंधरा चौदा पंधरा तारीखपासून होणार आहे. काही गटारांची आणि नाल्यांची अशी अवस्था आहे की अजूनपर्यंत तिथे साफसफाई झालेली नाही आहे, त्यामुळे कुठेतरी पाण्याचा विसर्ग होणार नाही आणि नागरिकांना त्यांच्या घरामध्ये पाणी घुसण्याची अशी भीती आहे, असे नाक्या नाक्यावरती चर्चा होते.
आपण वास्तविक एक जर आपल्या वसई विरारची रचना बघितली तर आपल्याला एक समजून कळेल की गेले अनेक वर्षापासून ह्या समस्या आपल्या इकडे आहेत. ज्या ज्या ठिकाणी मोठे नाले पाहिजे, रुंदीकरण पाहिजे, साफसफाई केली गेली पाहिजे, हे तीस पस्तीस वर्षामध्ये त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं आहे.
आज या ठिकाणी जरी तुम्ही बघाल, प्रभागामध्ये जरी बघाल तर छोट्या छोट्या नाल्या आहेत. वास्तविक ते नाले मोठे झाले पाहिजे होते, त्या नाल्याची रुंदी वाढली पाहिजे होती, त्याचा निचरा करण्याचा त्याची क्षमता वाढवली गेली पाहिजे होती, परंतु या गोष्टीकडे कोणी लक्षच दिलेलं नाहीये. आणि ह्या सगळ्या गोष्टी रेक्टिफाय करण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागेल. आमदार साहेब स्वतः पाठपुरावा करतात आहेत, कार्यकर्ते आमचे स्वतः त्याच्या पाठी आहेत. मग ज्या ज्या गोष्टी करण्याचा असेल, ज्या ज्या गोष्टीतून पाण्याचा निचरा करता येईल, आज बघितलं असेल तुम्ही कधी नाही ती मोठ्या प्रमाणात नाले सफाई झालेली आहे, कधी नाही प्रमाणे अधिकाऱ्यांवरती आज प्रेशर आहे. या सगळ्या गोष्टी आपण जनतेसाठी येणाऱ्या काळामध्ये पाऊस जरी मोठ्या प्रमाणात झाला तर पाणी भरू नये ह्याची काळजी घेण्यासाठी आपण हे सगळे काम करत आहोत.
सर, वार्ड क्रमांक अठ्ठावन्न मध्ये सम्मेपाडा जे मंदिर आहे, शिव मंदिर, त्याच्या बाजूला एक मोठ्या नाल्याचं काम चालू आहे. दोन हजार वीस पासून त्याचा पाठपुरावा होता आणि आता कामाला सुरुवात झाली. त्याची बेसिक म्हणजे त्याला मुदत वाढ करून देऊन, वाढीव मुदत वाढ करून सुद्धा एकतीस मा मेला हे कामाची पूर्तता पूर्ण होणार होती आणि लोकांसाठी ते ब्रिज खुलं होणार होतं. अजूनपर्यंत ते ब्रिज खुलं झालं नाहीये आणि कॉन्ट्रॅक्टरने, असं काही नागरिकांचं म्हणणं आहे की योग्य प्रमाणे मटेरियल वापरलं नाही. तुम्ही काय सांगाल असं कॉन्ट्रॅक्टरला वारंवार कामं दिली जातात?
बघा, आप-, आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की दोन हजार वीस पासून त्या कामाची सुरुवात आहे असं आपणच सांगताय, बरोबर आहे. आज दोन हजार पंचवीस चालू आहे. किमान या काळामध्ये जो मधला आता जो काही सहा महिन्याच्या पिरियडमध्ये आज तुम्ही बघितल्यापासून जी कामाला गती मिळाली ती मोठ्या प्रमाणामध्ये. हा राहिला विषय त्या कामाबद्दलची जी काही त्याचा जो दर्जा आहे काय आहे ते संबंधित अधिकारी त्या संदर्भामध्ये त्याची चाचणी करणार आहेत. त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या त्या ठेकेदाराला त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. पण आपण वास्तविक एक गोष्ट समजली पाहिजे की वसई विरारमध्ये ना भूतो ना भविष्य अशा प्रकारची जलद गतीने विकास कामं होत आहेत, लोक बघत आहेत. आपण माध्यम म्हणून आपणही बघत आहात ज्या पद्धतीने आमदार एकही दिवस शांत बसत नाहीत. दररोज त्यांचा लोकांमध्ये भेटीगाठी आहे, लोकांशी चर्चा आहे, लोकांच्या समस्या समजून घेत आहेत, लोकांसाठी जे जे करता येईल ते आपण करतोय. आम्ही कोणावर टीका टिप्पणी करत नाही. आम्ही चांगले आहोत, आम्ही अजून चांगले काम कसे करू हा ॲटिट्यूड घेऊन जाणारा कार्यकर्ता मी आहे.
सर, काय सांगाल की आता परवाच्या म्हणजे उद्या पण भूमिपूजन होणार आहे, त्याच कामाचं आणि परवा पण भूमिपूजन, लोक संभ्रमात आहेत की भूमिपूजनाला कशा पद्धतीने यावं, काय नागरिकांना शेवटचं एक आवाहन कराल?
मी नागरिकांना विनंती करेन की आपल्या सर्वांनी जो कौल दिला, आपण आपल्या सर्वांनी परिवर्तन केलंय, आपण आपले आमदार निवडून दिलेले आहेत आणि त्याचंच आपल्याला कुठे ना कुठे फळ मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये कामं होत आहेत, वसई विरार बदलतोय, एक नवीन वसई विरार आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण येणाऱ्या शनिवारी सकाळी अकरा वाजता या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला अवश्य या आणि आपण स्वतः, मी तुम्हाला आपल्या माध्यमातून देखील सांगतोय की लोकांनी मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत आणि या कार्यक्रमाला अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी उद्घाटन होणार आहे.
नक्कीच वार्ड क्रमांक अठ्ठावन्नमध्ये कामाचा सपाटा लागलेला आहे आणि बरीचशी मोठी मोठी कामं पाठपुराव्यामुळे सुरू झालेली आहेत. पण लोकांना या माहिती पडण्यासाठी त्यांनी जिथे जिथे भूमिपूजन आहे तिथे आवश्यक हजर राहावं असं ॲडव्होकेट सतीश भोंडवे साहेबांनी आपल्या सर्वांना आवाहन केलं आहे. दैनिक प्रभात समाचारच्या वतीने मी आपल्याला एक विनंती करतो की आपल्या सहकार्यामुळे आतापर्यंत दैनिक प्रभात समाचारचं यूट्यूब चॅनल हे चांगल्या प्रकारचं चाललेलं आहे आणि आज यूट्यूब चॅनलला यूट्यूबचं मान्यता प्राप्त पण आपण झालेलो आहोत. तर सर्वांनी आवश्यक दैनिक प्रभात समाचारच्या वतीने प्रभात समाचार यूट्यूब चॅनल पहा. तुम्हाला हा चॅनल आवडला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.